ॲक्च्युली काय झालं, कालच एका फ्रेंडचा फोन आला आणि म्हणायला लागली, सोनाली तू cooking tips खूप छान टाकत आहेस आणि ते कंटिन्यू कर, खूप दिवस झाले टिप्स आलेले नाही आहेत, तो खरंच तू एक कुकिंग टिप्सचे एपिसोड कर म्हणा लागले. तर म्हटलं चला आपण वेळ न घालवता जर आपल्यामुळे कोणाचं काहीतरी हेल्प होत असेल तर आपण ते नक्की करायलाच हवं. चला असेच आपल्याला आज अकरा महत्त्वाचे टिप्स आज बघणार आहोत, खूप भन्नाट आहेत. स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट टिप्स आज बघू आणि स्मार्ट बनू. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहिली टिप अशी आहे, आपण जवळपास रोजच वरण खातो. डाळ शिजवल्यानंतर त्याला फोडणी देतो. तुमच्या डाळीची चव आणखी वाढवायची असेल तर एक उत्तम मार्ग आहे. तुम्हाला डाळ फक्त शिजवण्यापूर्वी भाजून घ्यायची आहे. मस्त स्मोकी फ्लेवर अशी टेस्ट येते. सेकंड टिप अशी आहे, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नसेल तर एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. थर्ड टिप अशी आहे, कोणतीही खीर स्वादिष्ट बनवण्यासाठी खीरीला उकळी आल्यानंतर त्यात थोडीशी खसखस टाका, म्हणजे खीर खूप रुचकर बनते. फोर्थ टिप अशी आहे, आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसता येतो. फिफ्थ टिप अशी आहे, बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. सिक्स टिप अशी आहे, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यामध्ये कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावीत. सेवन टिप अशी आहे, कोणतीही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. एट टिप अशी आहे, दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ व वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. नाईन टिप अशी आहे, सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, त्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील. दहावी टिप अशी आहे, जैन जेवण बनवताना कांदा किंवा लसूणचा वापर करत नाहीत, त्यामुळे जैन जेवण चविष्ट बनवण्यासाठी ओवा आणि हिंगाचा तडका देतात. जेवण हॉटेलसारखे टेस्टी बनते. अकरावी टिप अशी आहे, छोले भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा कुस्करून टाका, त्यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात. ते अकरा टिप्स कसे वाटले कमेंट करून नक्की जरूर मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण खूप टिप्स आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. Thanks for watching. See you in next video. Bye bye.